तर आज आमच्याकडे स्पेशल बनणार आहे चिंबोरीचा रस्सा. तर हे बघा, चिंबोऱ्या आणलेल्या आहेत गावाकडून. आज मी छानसा तुम्हाला रस्सा करून दाखवणार आहे.
पळाली ना तर भेटणार नाही.
तर हे बघा, अगदी ताजी ताजी चिंबोऱ्या आणलेल्या आहेत गावाकडून आणि हे आता माझे मिस्टर तोडतायत. तर आज आपण छानसा रस्सा करणार आहोत त्याचा. हे आता सीझन आहे चिंबोऱ्यांचा. हे तोडता तर मला फार भीती वाटते, कारण हे बघा की खूप बेकार चावते. मग तुला चावते? तर हे बघू शकता की मी पण चिंबोरे हातात घेतले, कारण त्याचे दोन्ही नांगडे तोडलेले आहेत आणि ते मोठे जे पाय असतात ना त्याचे, ते फार बेकार असतं ते. त्यामुळे मी आता आता त्यांच्याकडनं घेतलेली आहे आणि हे तोडून तुम्हाला दाखवते मी, कारण आता भीती नाही त्याची, खूप खूप टाईट असल्यामुळे हे बघा तुटतही नाहीये मला. हे बघा, छान मी तोडून घेते, कारण ह्याचे मेन पाय आहेत ना ते ह्यांनी काढले, त्यामुळे मला पावर आले तर काढायची. आणि आता हे थोड्या वेळाने असं हे पण हे पण असं साफ करायचं असतं, तेही मला येतं, फक्त ते सुरुवातीचं तोडायला येत नाही, पण हे खूपच टाईट आहे. हा हे बघा, छान मी काढलेलं आहे. हे दुसरी घेऊया आता आपण, मग काहीतरी करू शकतो. हा आता हे पुन्हा एकदा मी बघते असं. हे बघ, आता हे राहिल्यांचं पण करूया. आणि ह्याचा मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे रस्सा वगैरे करेपर्यंत. खूप टाईट आहे, मस्त एकदम. आता ही पावसाळ्याचा सुरुवातीचा सीझन असल्यामुळे ना, हे बघ, आणि तुम्हाला मी दाखवते मोठे मोठे नांगळे तोडल्यामुळे आता काही हातात घ्यायला काही हरकत नाही.
तो जिवंत असतो तरी.
तर हे बघा,
आहे.
हो.
असे मोठे मोठे नांगडे असतात, ते खूप डेंजर आहे हे, त्यामुळे त्याचा जीव जरा कमी झालेला आहे. चला आता मी पुढची स्टेप दाखवते. तर आता आपण आहे ना चिंबोरीची तयारी करून घेऊया. आता चिंबोऱ्यांची जी खपडी असते वरची, खपटी म्हणतात त्याला आमच्याकडे, तर त्याची आपण ही अशी भरण्यासाठी चिंबोरी करणे काय काय घेतले तुम्हाला दाखवते मी. हे बेसन घेतलेलं आहे, दोन वाट्या बेसन घेतले, कारण सहा चिंबोरे आहेत तर सहा चिंबोऱ्यांसाठी हे बेसन घेतलेलं आहे. दोन वाट्या हे तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, धना पावडर घेतलेला आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे, चिकन मसाला आणि मीठ, आणि वाटलेलं वाटण. तर वाटलेलं वाटण आणि टाकल्यामुळे ना, आणि आता हे छान आता ना मिक्स करून मी घेते. आणि व्हिडिओ काढते म्हणून कसं माहिती आहे, चमचा वगैरे घेण्यात काही अर्थ नाही, कारण असं हातानेच करावं लागणार आहे शेवटी मला, कारण ह्या खपट्या भरायच्या आहेत. त्यामुळे छान आता मी मिक्स करून घेतलेलं आहे पहिलं, आणि ते आता मी थोडं तुम्हाला भरूनही दाखवते. हा जरासं मळलेलं.
हे धुवून घे ना खपल्या, पहिले खपल्या धुवून घे, मला पण दाखवते. तर ही अशी घ्यायची आहे खपली, त्याच्यामध्ये हे असं मिश्रण भरून घ्यायचं.
एकदा दिसलं पाहिजे.
मिश्रण हे असं छानपैकी भरून घ्यायचं. तर आपले सहा खेकडे असल्यामुळे सहाही मध्ये मी भरून घेते, कारण हे मिश्रण आहे ना चिंबोऱ्यांच्या रस्स्यामध्ये एकदम छान लागतं. हे तुम्ही नक्की ट्राय करा, नुसतं चिंबोऱ्यांचा रस्सा कधीच करू नका, त्याच्यामध्ये हे नक्की ट्राय करा. अतिशय छान चव. बेसनचं पीठ, तिखट मीठ, हळद आणि गरम मसाल्याचं असं. तर हे बघा असं छान सर्व भरून घेते. आणि ह्या बघा असे छानपैकी आपण हे खेकड्यांचे खपट्या भरून घेतलेल्या आहेत. आता मी पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवते. हे आता बाजूला ठेवते, घेऊया. आणि आपण छान टोप गरम करून घेतलेला आहे पहिला. त्यात मी दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल जरा जास्त टाकलं की छान अजून क्रिस्पी होतं त्यासाठी. आणि आपलं छान तेल गरम करून घ्यायचे आधी. आणि त्याच्यावरती हे वाटलेलं वाटण आहे. तर हे वाटण म्हणजे कांदा, लसूण आणि खोबरं असं छान वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे आता आपण टाकूया त्याच्यामध्ये. कुकरमध्ये घेतलेलं आहे मी. आणि छान असं ढवळून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. फोडणी परफेक्ट व्हायला पाहिजे, म्हणजे चिंबोऱ्यांच्या रशी चव अगदी मस्त होते. आणि हे छान असं आपण ढवळून घेतलेलं आहे. त्यात मी टाकणार आहे चिकन मसाला. सगळं आपल्या अंदाजाने टाकायचं आहे. चिकन मसालाही छान असा ढवळून घेते. त्याच्यावर आपण टाकणार आहोत अगदी मी दोन चमचे तरी तिखट टाकणार आहे, कारण हे मुळमुळीत असा रस्सा करायचा नाही, झणझणीतच करायचा. दोन चमचे तिखट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. सगळं आपल्या आता छान होतं ते आपल्या आपलं तिखट कसं हवंय त्याप्रमाणे. त्याच्यावर मी आता मीठ टाकते. एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि गरम मसाला टाकला. तर हे सर्व जिन्नस आहेत ना व्यवस्थित परतून घ्यायचे. हे बघा मस्त आधीच तेल तेल सुटलेलं आहे आणि फोडणीचा वासही छान येतोय आता. ही बघा आता फोडणी छान आपली झालेली आहे. त्याच्यावर मी टाकते हे पेंदा म्हणतात ह्याला, हे आता पाच सहा आहेत ते टाकायचे आहेत त्याच्यावरती. आणि हे नांगडे असं ह्याला म्हणतात, हे पण टाकायचे. आमच्याकडे कोकणात ह्याला नांगडे बोलतात, महाडमध्ये तरी. तुमच्याकडे काय बोलतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे सगळं त्याच्यावर टाकायचं आहे.
आणि छान असं ढवळून घ्यायचं त्याला. प्रत्येक ह्याला मस्त मसाला लागायला पाहिजे. तर हे बघा, सगळ्याला आधी छान मसाला लागलेला आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये आता, आणि पुन्हा एकदा छान उकळी द्यायची त्याला. तोपर्यंत मी तुम्हाला पाणी टाकलंय आणि झाकण ठेवते, त्याच्यावर सुद्धा आपण पाणी ठेवूया, कारण हे तिकडे आपण रस्सा घातलेला आहे. आणि हे तुम्हाला दाखवते छोटे छोटे त्याचे नांगड्यांचे पाय असतात ते, तर हे आपण ना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं असतं. ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये हे टाकणार आहे आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं बारीक. त्याचा वरचं कवच बाजूला होतं आणि त्यातला आतला मगज असतो तो बाजूला होतो, आणि त्या मगज आपल्याला फ्रीज त्या ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर हे बघू शकता आपण मिक्सरला लावून घेतले त्याचे पायाचे नांगड्यांचे हे, आणि पाय छोटे छोटे असतात ते ना लावून घेतलेले आहे. ते तुम्हाला मी कसं धुवायचं काय करायचं ते दाखवते. आणि हे पुन्हा एकदा राहिलेले आपण मिक्सरला लावून घेऊयात आणि ह्याचा जो रस निघेल तो आपल्याला रशामध्ये टाकायचा आहे. तर हे बघा, मी छान असं काढून घेतलेलं आहे आता मिक्सरमधलं ते सगळं, आणि त्याच्यामध्ये तर टाकणार आहे मी पाणी. आता हे बघा, ह्याच्यामध्ये मी आता पाणी घेते. असं पाणी घेऊन असं हाताने ना त्याला मॅश करायचं, म्हणजे त्याच्यातला मगज बाजूला होतो आणि त्याचं ते <coughs> कवचही बाजूला होतं. छानपैकी मॅश करून घेतलेलं आहे. आणि हे अशी आपल्याला काही जाळी वगैरे असेल तर ती घ्यायची आपण, कारण आपल्याला ना त्याला हे असं गर काढायला बरा पडतो. आणि असं हळूहळू असे हलवून घ्यायचे, म्हणजे त्यातला मगज खाली राहील आणि वरती गर राहील, त्याचं हे राहील, कवच वरती राहिलंय आणि मगज असं बघा खाली गेलेलं आहे. आणि ह्याची टेस्ट जेव्हा ह्याच्या जाते ना रश्श्यामध्ये, तेव्हा खूप छान रस्सा होतो. पुन्हा एकदा आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊयात आणि छान असं पुन्हा एकदा मॅश करून घेऊयात. पूर्ण मगज ह्याच्यातच आहे आणि ते आपल्याला मिक्सरला आपण लावल्यामुळे, कारण ते ना रशात डायरेक्ट टाकू शकत नाही, कारण खाता पण येत नाही व्यवस्थित. मग हे असं केलं ना की ते रशाला टेस्टही येते आणि त्याचं वापरही व्यवस्थित होतो. असं मस्त पिळून वगैरे घेणार आहे मी पुन्हा एकदा. त्याचा चोथा आपण कसं बाहेर काढलेला आहे, त्यातला मगज पूर्ण खाली उतरलेला आहे, हे बाजूला ठेवूया आपण.
आणि हे बघा छान असा रस्सा तयार होत आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण हे जे वाटणाचं पाणी केलेलं आहे ह्याचं मगजचं, त्याच्यात टाकूया. आणि हे बघू शकता आपला रस्सा तयार झालेला आहे. आणि आता ह्याला उकळी आली व्यवस्थित, अगदी चांगली उकळी येऊन द्यायची. आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे जे आपण तयार केलेलं आहे खपलीचं ते उकळीवर सोडायचे, म्हणजे ते ना पीठ बाजूला होत नाही आणि ते लगेच शिजून निघतं. आणि हे बघू शकता छान उकळी आलेली आहे. आणि आता आपण गॅस बंद करूया कारण रेडी झालेला आहे. आणि जेवणाला घेणार आहे मी लगेच. काढून घेते पहिले जेवण. एक तीन तास बस झाली हिंदवी चार. हा हे रोशनी जेवायला ये लवकर. भात आले आले. आणि हा छान रस्सा. रोशनीला हे देऊ का ग? ठीक आहे. हे या लवकर.
मम्मी मला नांगडा दे.
हो हो, या दोघींनाही खूप आवडतोय. हे प्रत्येकीला दोन दोन येणार आहेत, मी देते त्याला. चला आता इकडे ताट तयार झालेलं आहे. बसा बसा. हे मॅगी चल कट कट
आले. Bye bye.
परत बोलावं लागेल, थांब.
ॲक्शन.
आणि हे बघा आपलं चिंबोरी आणि राईस असं छान ताट तयार केलेलं आहे, गावठी चिंबोरी. हे बघा असं पीठ भरलेलं ती. आणि आता मी जेवायला घेत आहे. तर कोकणातील हे अगदी पारंपरिक आणि खूप सुंदर आणि छान रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि खाऊनही बघा. अगदी स्पेशल क्रिस्पी आणि एकदम छान लागणार. आणि आता जेवायला बसते, तुम्ही सर्वांनी जेवायला या.
फाईव्ह स्टार पेक्षा छान.
आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसं नसतं.